या बातमीचे प्रायोजक Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing, available in one litre, five hundred M L and two hundred M L. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six cross road, commercial complex, Juna Pune Naka, Solapur.
आम्ही आपल्याला सांगतो की आदरणीय देशमुख साहेब मालक हे ज्येष्ठ नेते आहेत. आपण सगळेजण बघतो, आम्ही सगळेजण एकत्र मिळून काम करतो आणि मी तर त्यांच्यापेक्षा वयाने खूप लहान आहे. त्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र मिळूनच काम करत असतो. आपण आला असं का वाटतं मला माहिती नाही. आम्ही अनेकदा भेटत असतो, अनेक विषयावर चर्चाही होत असते, परंतु आपला बघण्याचा दृष्टिकोनच थोडासा असा वाटतो. पण तसं कुठल्याही आमच्या कोर्टामध्ये मतभेद नाही आणि आम्ही सगळे मिळून भारतीय जनता पक्षाचे सैनिक आहोत आणि आम्ही सगळे मिळून हिंदुत्वाचे सैनिक आहोत आणि सगळे मिळून असं काम करतो. समाज सुधारक आणि ज्यांनी आपल्या साहित्यातनं या देशामध्ये खूप मोठे विचार या समाजाचा समाज घडवण्यामध्ये विचार आपले ठेवले, त्या अण्णाभाऊ साठेंच्या आजच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही सगळेच लोकप्रतिनिधी मिळून आज आम्ही दर्शन घेतलेलं आहे. त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं सगळ्या समाज बांधवांना आणि खास करून सोलापूरवासियांना मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहेत. बिलकुल सरकार आग्रही भूमिका घेते. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या संदर्भात भूमिका केंद्र सरकारकडे मांडलेली आहे आणि भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नांना यश येईल आणि अण्णाभाऊ साठेजींना भारतरत्न पुरस्कार मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा आपण सगळे मिळूनच व्यक्त करू. नाही, मी आपल्या सगळ्या समाज बांधवांच्या खूप तीव्र भावना होत्या की बारा वाजेपर्यंत या मिरवणुकीला मान्यता मिळावी अशा पद्धतीच्या भावना आहेत. मी प्रशासनाचे एक दोन तीन वेळा बोललेलो आहे आणि आताही मी गेल्यानंतर प्रशासनाची मिटिंग घेतोय आणि माझा प्रयत्न राहील की या मिरवणुकीमध्ये शांततेनं व्हावी आणि अगदी शांततेनं होत असताना थोडासा वेळ अधिकचा लागला तरी सुद्धा प्रशासनानं आणि सगळ्या गाव लोकांनी सहकार्य करावं अशा पद्धतीची माझ्या भावना आहेत. पण एक लक्षात आपण घेतलं पाहिजे की काही कोर्टाचे डायरेक्शन्स आहेत, काही कोर्टाचे निर्णय आहेत, या सगळ्याचा सन्मान पण आपण केला पाहिजे. या सगळ्याचा सन्मान राखून जे काय निर्णय घेता येईल तो निर्णय आपण आज या ठिकाणी घेणार आहोत. आणि मुळातच हिंदूंना आतंकवादी ठरवणाऱ्या प्रवृत्तीला धडा या निकालात मिळाला असेल, खूप मोठी चपराक त्यांना बसली असेल आणि अशा पद्धतीचं देशद्रोही वातावरण तयार केलं होतं ते काँग्रेस पक्षानं. त्या पक्षालाही या ठिकाणी कोर्टानं खूप मोठी चपराक दिलेली आहे आणि या ठिकाणी हिंदू ऐक्याचा विजय झालेला आपण सगळेजण बघताय. आणि हिंदू कधी आतंकवादी असू शकत नाही. हिंदू हा विचार आहे आणि या विचाराचे आज अख्ख्या देशभर आपण बघतो, या विचाराने देशाच्या प्रगतीच्या दिशेनं हा विचार घेऊन जातो. तेव्हा अशा पद्धतीचं हिंदू धर्माला, हिंदू संस्कृतीला बदनाम करण्याचं पाप काँग्रेस पक्षानं करू नये. ते आपण सगळेजण बघतोय की सरसंघ चालकांना अटक करणं हे त्यांच्या आवाक्यातली गोष्ट नाही, त्या विषयावर मी काय फार बोलणार नाही. पण मी आपल्याला सांगेन की कशा पद्धतीनं सत्तेचा वापर करून हिंदू संस्कृतीला धोका पोचवण्याचं काम, हिंदूंना बदनाम करण्याचं काम, हिंदूंना आतंकवादी ठरवण्याचं काम हे काँग्रेस सरकार कसं करत होतं हे या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहे. त्यामुळं अशा प्रवृत्तीचा आम्ही मनापासून निषेध करतो आणि जे तपासामध्ये तपास अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे आपल्या सगळ्यांच्यासाठीच ते धक्कादायक आहे. म्हणजे कुठल्या पातळीवर ही प्रवृत्ती जाऊ शकते हे या निमित्तानं आपण सगळ्यांना बघितलं असेल. त्यामुळे सरकारमध्ये असताना हे सगळेच पक्ष होते सरकारमध्ये, त्या सरकारमधल्या पक्षांना आपल्याला या निमित्तानं बघितलं पाहिजे की त्यांची प्रवृत्ती काय आहे आणि ती किती खालच्या पातळीपर्यंत पोहोचू शकतात हे या निमित्तानं आपल्या छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचा आपल्या सगळ्यांच्यासाठी आदर्शवत आहेत, आपल्या सगळ्यांच्यासाठी प्रेरणावत आहेत आणि आपण अशा महापुरुषाचा अवमान होणं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं मला वाटतंय समाजासाठी हे चांगलं नाही आहे. अशा प्रवृत्तीने अशा गोष्टी करू नयेत या निमित्तानं आपण सगळ्यांनीच या प्रवृत्तीचा निषेध केला पाहिजे आणि अशा प्रवृत्तीनं असं करू नये हे या निमित्तानं आपण सगळ्यांनी त्यांना सांगितलं पाहिजे. परंतु अशा घटनेचा निषेध होणं स्वाभाविक आहे आणि काही समाज विघातक प्रवृत्ती अशा पद्धतीचं वातावरण तयार करतात. निवडणुका आल्या की अशा पद्धतीच्या काही गोष्टी घडवून आणतात आणि त्यातून काही आपल्याला मतामध्ये मदत होते का अशा पद्धतीचं वातावरण तयार करतात. कारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचं सरकार, महायुतीचं सरकार आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतंय, आपण बघताय सर्व आघाड्यावर हे सरकार जेव्हा विकासात्मक काम करतंय तेव्हा या सरकारकडून काहीच राहत नाही. तेव्हा मग अशा काही घटना घडवायच्या आणि त्यातून काहीतरी निर्माण करायचं आणि त्याचाच हा मला वाटतं भाग आपण चालू.
V R Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.